एक वेळ अशी होती जेव्हा भगवान बुद्ध जगभर प्रेम, शांतता आणि करुणेचा संदेश देत होते. पण त्यांचे चुलतभाऊ देवदत्त ईर्षेने ग्रस्त झाले. देवदत्त बुद्धांना मारण्याचा कट रचतो. त्याने एक भयंकर रागीट हत्ती सोडला जो बुद्धांकडे वेगाने धावत आला. लोक घाबरले, सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं. पण बुद्ध एकदम शांत उभे राहिले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. त्यांनी हळूवारपणे हात पुढे केला आणि प्रेमाने म्हटलं, शांत हो माझ्या बंधू, शांत हो. क्षणात तो हत्ती थांबला, रडला आणि बुद्धांच्या पायांवर बसला. सगळे लोक थक्क झाले. क्रोधाने भरलेला हत्ती प्रेमाच्या स्पर्शाने शांत झाला. हा होता बुद्धांचा चमत्कार, शक्तीचा नव्हे तर प्रेम आणि शांततेचा चमत्कार. बुद्धांनी सिद्ध केलं की द्वेषाला द्वेषाने नाही तर प्रेमाने जिंकता येतं. आजही जर आपण रागात प्रेम ठेवायला शिकलो तर बुद्ध आपल्या मनात पुन्हा जन्म घेतील. बुद्ध शरण गच्छामी. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.